या घरात माझ्या ताईला त्रास तर नाही होणार याचा दहावेळेस विचार करतो व नंतर तुमचं लग्न ठरवतो. व आपली जोपासना करतात, मग आपण त्यांना धन्यता मिळावी असं का वागू नये? आपल्या आयुष्यात आपल्या बापाची किती महत्वाची भूमिका आहे तुम्हाला आपल्या आयुष्यात आपल्या बापाची किती महत्वाची भूमिका आहे तुम्हाला थोडक्यात सांगतो. कारण की आधीच आपले शिंदे सर म्हणजे नाना म्हणाले की श्यामा जरा आवडत की, कारण की तुम्हा महाराजांना एकदा स्टेजवर गेले की वेळेचं भान राहत नाही. म्हणून मी तुम्हाला धावत्या वेगात सांगतो आपला बाप आपल्यावर किती जीव लावतो व विशेष तो बाप माझ्या ताईंनो तुमच्यावर जास्त जीव लावतो. तुम्ही म्हणता कस काय, तर तुम्हाला मी एक उदाहरण देतो. एक कुटुंब होतं, त्यांना एक मुलगा आणि एक मुलगी होती. मुलाचं वय वीस ते बावीस व मुलीचं वय सोळा ते सतरा. आणि होणीची गोष्ट होती, एकुलता एक मुलगा मरण पावतो, त्याचा पूर्ण अंत्यविधी होतो, मध्ये चार सहा महिने जातात व एके दिवशी रात्री ती एकुलती एक मुलगी व आई वडील जेवायला बसल्यावर ती आई त्या मुलीच्या बापाला म्हणते, वैव ऐकता का, आपली ताई मोठी झाली आहे, आपल्याला आपल्या ताईचं लग्न करावं लागेल. एवढा एक तास त्या बापाचा हातातला घास हातात राहतो व तोंडातला घास तोंडात राहतो, वडवल्याला टचकन पाणी येत. कारण माझी एकुलती एक ताई मला सोडून जाणार. व दुसऱ्या दिवशी पासून स्थळ पाहायला सुरुवात करतो. स्थळ पाहत असताना एकदा नाही, दोनदा नाही, तर दहा वेळेस विचार करतो की ज्या घरात माझी ताई द्यायची आहे ते घर चांगलं असेल का, त्या घरातील माणसं चांगली असतील का, त्या घरात माझ्या ताईला त्रास तर नाही होणार याचा दहा वेळेस विचार करतो व नंतर तुमचं लग्न ठरवतो. आपला बाप आपल्यावर एवढा जीव लावित असेल तर माझा प्रश्न आहे तुम्हाला माझ्या ताईंनो, तर तुम्ही का कोणाच्या खोट्या प्रेमाला बळी पडता? आपला बाप आपल्या आयुष्यात फक्त तीन वेळेस रडतो. पहिल्यांदा रडत असेल ना तर तो कधी रडतो? त्याच्या मुलीचं लग्न जमावा, लग्नाची तारीख काढावी. लग्नाची तारीख काढून सगळे पाहुणे रावणे आपापल्या घरी जातील त्यावेळेस एकटा रूम मध्ये जातो व रूम बंद करो, उशीत मुंडक घालू ढसा ढसा रडतो. माझ्या ताईनो ढसा ढसा रडतो. येत्या बाप पहिल्यांदा रडतो. आपला बाप जीवनात दुसऱ्यांदा कधी रडत असेल ना तर तो कधी रडतो? त्याच्या बरोबरीचा मुलगा उलट सुलट बोलत असेल, अरे तुरीची भाषा करीत असेल तर तो बाप दुसऱ्यांदा रडतो, तर तो बाप दुसऱ्यांदा रडतो. म्हणून माझ्या भावांना तुम्हाला हात जोडून विनंती आहे की आपण आपल्या बापाचा मन दुखला तुम्ही कधी भाषा करायची नाही. तुम्हाला माझे हात जोडून विनंती आहे, आपल्यासाठी आपला बाप किती कष्ट करतो, आपल्या विषयी त्याच्या अंतकरणात किती माया असते, हे तुम्हाला मी एका कवितेद्वारे सांगतो. उरामधी माया ज्याच्या काया मेघवानी, दाखविना कधी कुणा डोळ्यातल पाणी, जिजू जिजू संसाराचा गाडा हाकला, वटामधी असू जरी कणा वाकला, घडीभर तू थांब जरा, ऐक त्याची धापर, लई अवघड आहे गड्या उमगाया बापर, उमगाया बापर, या अवघडाय गड्या उमगाया बापर. म्हणून माझ्या भावांना तुम्हाला हात जोडून विनंती आहे की आपण आपल्या बापाचा मन दुखलो तुम्ही कधी भाषा करायची नाही. तुम्हाला माझे हात जोडून विनंती आहे. आणि आपला बाप तिसऱ्यांदा कधी रडत असेल ना तर तो कधी रडतो? त्याच्या मुलीचं लग्न व्हावा व मुलगी सासरला नगावी व दोन मिनिटासाठी तुम्ही सगळेजण डोळे बंद करा व तो प्रसंग डोळे समोर आणा. मुलगी एका एकाच्या पाया पडत जशी जशी जवळ येते तसं तसं त्या बापाच्या अंतकरणाला पाझर फुटतो व त्याचे डोळे पाणवतात व तो बाप खांबाचा किंवा भिंतीचा आसरा घेऊन उभा राहतो व बघता बघता ती मुलगी दहा ते बारा फुटाच्या अंतरावर येते व तिची नजर आपल्या जन्मदात्या बापा पडते व जसं वासरू काही गा गाईकडे धाव घेत तितक्याच वेगानं ती मुलगी आपल्या बापाकडे धाव घेते व जोरात बाबा म्हणून हंबरडा फोडते व गळ्याला घट्ट अशी मिठी मारते. आठवा तो क्षण, आठवा तो क्षण, त्या बापाची काय अवस्था झाली असेल. त्यावेळेस रोमन करून उशीत मुंडका घालून रडणारा बाप आज हजारोच्या संख्येत दाय मोकळून रडतो आणि त्याच वेळेस त्या गावचा पाटील येतो. पाटील म्हणतो, का ओ रामभाऊ, तुमचा एकुलता एकुलता एक मुलगा वारला तेव्हा तुम्ही रडला नाही, तेव्हा तुम्ही एवढे रडला नाही, आज मुलगी सासरला जाते तर तुम्ही दाय मोकलून रडताय. त्यावेळेस तो बाप त्या पाटलाला एकदम छान उत्तर देतो, पाटील त्या दिवशी मी मेल्याला प्रेतवात लावलं होतं, आज मी जिवंत प्रेतवात लावतोय, याच मला दुःख वाटतंय पाटील, याचा मला त्रास होतोय पाटील. याच्यावरून सिद्ध होतं की तो बाप माझ्या ताईनो तुमच्यावर जास्त जीव लावतो. जो बाप मुलाच्या अंत्यविधीमध्ये एवढा रडला नाही, आज मुलगी सासरला जाते तर तो बाप लाय मोकलून रडतोय. याच्यावरून सिद्ध होते की तो बाप माझ्या ताईनो तुमच्यावर जीव लाव जास्त जीव लावतो. म्हणून म्हणून माझ्या ताईनो, म्हणून माझ्या भाऊ भावांना तुम्हाला हात जोडून विनंती आहे की आपण आपल्या ईश्वरासारख्या बापाचं मन दुखलं असतं तुम्ही कधी भाषा करायची. तुम्हाला माझे हात जोडून विनंती आहे. बोलण्यासारखं भरपूर आहे पण आपल्याला वेळेचं बंधन आहे. मी आणखी बोलू बोलू शकतो हा मला आत्मविश्वास आहे, कारण माझा बाप माझ्या पाठीशी आहे व मला कृपा व आशीर्वाद माझ्या मारुतीरायांचे व ज्ञानोबा तुकोबारायांचे आहेत व ज्यांनी आपल्याला गोड अशी मृदंगाची साथ केली असे आपले हनुमान माला शिला त्यांच्याही चरणात मस्तक होतो.
व जे टाळ घेऊन उभे राहिले महाराज मंडळी त्यांच्याही चरणी नतमस्तक होतो. व ज्यांनी मला मार्गदर्शन केलं मार्गदर्शन केलं असे आमचं हनुमान भजनी मंडळ त्यांच्याही चरणी नतमस्तक होतो. ज्यांनी मला मोलाचं मार्ग मार्गदर्शन केलं असे आपल्या गावातील शिक्षक शिंदे सर असतील, ढगे सर अस शिंदे सर असतील, ढगे सर असतील, तळोकर सर असतील, शिल्लोड सर असतील, लहाने सर असतील, जाधव मॅडम असतील, नवघरे मॅडम असतील, कुंभार मॅडम असतील, सासरोडे सासवडे मॅडम असतील, त्यांच्या सर्वांच्या चरणी नतमस्तक होतो. व येथे जमलेले माझे मायबाप व बंधू बहिणी यांच्याही चरणी नतमस्तक होतो. व आपलं सुंदर असं चित्रीकरण करण्यासाठी आले असे आपले संतोष भाऊ व रामकिशन भाऊ, त्यांच्या चॅनलचं नाव आहे नाद कीर्तन. त्यांच्या चॅनलला सस सस काय म्हणते तो त्याला सबस्क्राईब करा आणि घंटी वाजवायला विसरू नका. त्यांच्याही चरणी नतमस्तक होतो. व ज्यांनी आपल्याला गोड असा आवाज दिला असे आपले माईक सिस्टीम वाले दादा गोजू भाऊ त्यांच्याही चरणी नतमस्तक होतो. व व का आवर्जून कार्यक्रमासाठी उपस्थित महाराष्ट्रातील नाव नामावंत कीर्तनकार माऊली महाराज पुंगळकर व अशोक महाराज देवळगावकर त्या त्या व आपल्या गावातील महाराज मंडळी त्यांच्याही चरणी नतमस्तक होतो. व मी जाणतो की येथे कार्यक्रमासाठी ज्येष्ठ व श्रेष्ठ अधिकारी पदाधिकारी कार्यक्रमासाठी उपस्थित आहेत. सर्वांचं नाव घेणं काही शक्य नाही, कारण आपल्याला वेळेचं बंधन आहे. आपल्या मनाचा मोठेपणा करून मला माफ करा व माझ्या बोलण्याच्या वगात माझ्याकडून काही चुकलं असेल तर मला स्वतःच लेकरू समजून माफ करा. ज्याला एक आहे त्यांनी मला दुसरं समजा, ज्याला दोन त्यांनी मला तिसरं समजा, ज्याला मुलगा नाही त्यांनी दत्तक, पण माफ करा. राम झालेल तेव्हा माझ्या मरुतरायांचे चरणी अर्पण करतो, सेवेला पूर्ण विराम.
ज्ञानदेव
ज्ञानदेव तुकाराम.
माऊली.